रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध असा अभंग आपण चर्चेसाठी घेणार आहोत. अभंग असा आहे पहा. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगतसे, भ्रमर सकळ भोगतसे. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. माते तृण, माते तृण बाळा दुधाची ते गोडी, ज्याची नये जोडी त्याशी कामा, ज्याची नये जोडी त्याशी कामा. तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोग तिथे, नाही त्याची भेटी भोग तिथे. माऊली, हा असा संत तुकाराम महाराजांचा एक सुंदर असा अभंग आहे. आणि या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी नामाचा महिमा सांगितलेला आहे, नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. ईश्वराच्या नावाचं महत्त्व काय आहे, याची थोरवी काय, हे या अभंगामध्ये वर्णन केलेली आहे. माऊली, आज पवित्र असा रक्षाबंधनचा दिवस आहे. श्रावण पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा दोन दिवसाची असते. ही श्रावण पौर्णिमा दोन दिवसाची असते, तेव्हा दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात येतो. एका दिवसाची असली तर प्रश्नच नाही, त्याच दिवशी असतो. यावर्षी दोन दिवसाची नारळी पौर्णिमा होती, ही पौर्णिमा होती, म्हणून मग आजचा दुसरा दिवस. काल नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या सर्वांनी एकमेकांना, आणि आज पौर्णिमेचा दुसरा दिवस, कारण दोन दिवसाची उरीची पौर्णिमा म्हणतो त्याला पण ती आहे, म्हणून आज रक्षाबंधन ही दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. तेव्हा रक्षाबंधनच्या सर्व बहीण भावांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माऊली, हा रक्षाबंधन साजरा का करतो आपण, याच्या मागे अनेक कथा आहेत. आजच्या दिवशी यमराजानं त्याच्या बहिणीच्या घरी जाण्याचं केलं. यमराज त्याच्या बहिणीकडे गेले. खूप दिवसानंतर दोघा बहीण भावाची भेट झाली. बहिणीचं नाव होतं यमुना किंवा यमी. आणि मग त्या दिवशी यमराजाच्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये यमुनानं एक धागा बांधला. यमराजानं तिला सांगितलं की मी तुझं रक्षण करीन.
ही एक कथा आहे. त्यानंतर दुसरी कथा अशी आहे, भगवान श्रीकृष्णाच्या हाताला खरचटलं, त्यातून रक्त यायला लागलं आणि त्याच दिवशी ते पांडवांकडे आले होते. पांडवांची पत्नी द्रौपदी, द्रौपदीनं ते पाहिलं की भगवान श्रीकृष्णाच्या हाताला खरचटलेला आहे, त्यातून रक्त वाहते आहे. तिने लगेच आपल्या साडीचा पदर फाडला आणि त्या पदरानं, त्या कापडानं भगवान श्रीकृष्णाचं मनगट बांधलं आणि तो रक्तप्रवाह बंद केला. आणि ते पाहून भगवान श्रीकृष्णानं द्रौपदीला वचन दिलं की हे द्रौपदी, तू माझी बहीण आहेस, तू माझ्या हातामध्ये हे कापड बांधलं आणि आजचा दिवस हा पौर्णिमेचा दिवस आहे, श्रावणामधली पौर्णिमा त्या दिवशी होती. आजच्या दिवसाची आठवण म्हणून सर्व बहिणी आपल्या भावाला हे राखी बांधतील आणि भाऊ त्यांना त्यांच्या रक्षणाचं वचन देईल. ही सुद्धा एक कथा यामध्ये सांगितली जाते. अजूनही दोन तीन कथा आहेत, परंतु आपल्याला संत तुकाराम महाराजांचा अभंग आता पाहायचा आहे, जो या भगवान विठ्ठलाशी, पांडुरंगाशी, त्याच्या नावाशी संबंधित आहे, त्याच्या नावाच्या महिम्याशी संबंधित आहे. त्या अभंग पहिलं आहे, कुमुदिनी काय जाणे तो परिमळ भ्रमर सकळ भोगतसे. कमळ, कुमुदिनी म्हणजे कमळ, कमळाला त्याचा सुगंध किती चांगला आहे हे माहीतच नसते, त्याचा परिमळ त्याला माहीत नसते. बघा, कमळाच्या परिमळाचा, त्याच्या सुगंधाचा भोग कोण घेतो? तर कमळाच्या परिमळाचा, त्याच्या सुगंधाचा भोग घेतो भ्रमर म्हणजे भृंगा. भृंगा त्याच्याकडे आकर्षिला जातो आणि त्याच्या परिमळामुळे आकर्षिला जातो, त्याच्या सुगंधामुळे आकर्षिला जातो आणि त्या फुलामध्ये जाऊन तेथील मधुर असा रस सुद्धा प्राशन करतो, त्याचबरोबर सुगंध सुद्धा तो घेत असतो, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. भ्रमर हा कमळाच्या कुमुदिनीच्या परिमळाचा भोग घेतो, परंतु या सुगंधाचा उपयोग त्या कुमुदिनीला मात्र, कमळाला मात्र काहीही होत नाही. दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणे, आम्हीच ते प्रेम सुख जाणे. तुकाराम महाराज म्हणतात, हे पांडुरंगा विठ्ठला, ज्याप्रमाणे कुमुदिनीचा परिमळ त्याला माहिती नसतो, त्याचा भोग हा भृंगा घेतो. त्याचप्रमाणे तुझं नाव जे आहे हे नाव किती महत्वाचं आहे, त्याची महती किती मोठी आहे हे तुला माहिती नाही भगवंता. तुझ्या नावाची गोडी ह्या आम्ही भक्तगणच जाणतो, ते आम्हालाच माहिती आहे, आम्हीच त्याचा आनंद घेऊ शकतो, असं संत तुकाराम महाराज विठुरायाला म्हणतात, पांडुरंगाला म्हणतात. आणि आपण या अगोदर सुद्धा पाहिलेलं आहे, प्रत्येकाला ऐकलेलं सुद्धा आहे. वानर सेना, हनुमंत हे सर्व सेतू बांधत होते. कशासाठी? तर सीता लंकेमध्ये होती, सीताबाईला आणायला जायचं होतं सर्व वानर सेना आणि प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सर्वच्या सर्व ते. मग जायचं कुठून? समुद्र मार्गाने जायचं होतं आणि या समुद्रामध्ये जाण्यासाठी वाट लागेल, मग तिथे सेतू बांधायचा, पूल बांधायचा. मग पूल कसा बांधायचा हा प्रश्न होता. हनुमंतांनी काय केलं, तिथले दगड उचलले. सर्व माकडांनाही सांगितलं की दगड उचला. वानर सेना जी होती त्या वानर सेनेला सांगितलं, माकडांना नाही, सॉरी, वानर सेना हनुमंतासोबतची, त्यांना सांगितलं हनुमंतरायांनी की हे उचला आणि त्यावर राम असं अक्षर लिहा, प्रभू रामचंद्राचं नाव लिहा. मग सर्वांनी त्यावर रामाचं नाव लिहिलं, भक्तिभावानं राम असं त्या दगडावर म्हटलं, लिहिलं म्हणा, त्याला राम म्हणून दर्शन घेतलं म्हणा, त्या दगडाचं राम आणि दर्शन घेतलं, नाव लिहिलं. आणि मग हे दगड समुद्राच्या पाण्यामध्ये ठेवले आणि आश्चर्य काय माऊली, हे दगड पाण्यामध्ये ठेवताच ते तरंगायला लागले. असे एका शेजारी एक, एका शेजारी एक असे दगड ठेवत ठेवत श्रीलंकेपर्यंत त्यांनी सेतू बांधला, लंकेपर्यंत सेतू बांधला. ही ती कथा आहे प्रसिद्ध अशा रामायणामधली, प्रभू रामचंद्रीच्या जीवनचरित्रामधली, श्रीरामाच्या जीवनामधली. इथे हनुमंतराय हे परमभक्त, निश्चित भक्त. मग आता तिथे काय झालं पहा, रामाचं नाव घ्यायचं, दगडाचं दर्शन घ्यायचं आणि त्यावर राम लिहायचा आणि दगड पाण्यामध्ये सोडायचा, हे पाहिलं प्रभू रामचंद्रांनी. रामचंद्रांना वाटलं की मी स्वतःच राम आहे. जी अशी कथा आहे ती सांगतो तुम्हाला. मग रामचंद्रांनी काय केलं, तो दगड घेतला एक आणि पाण्यामध्ये सोडला, तो बुडाला. तो दगड बुडाला. बघ हनुमंतराय तिथे होते.
प्रभू रामचंद्रांना हनुमंतराय म्हणाले, प्रभू तुझ्या नावाची महिमा आम्हीच जाणतो. तुझं नाव तुझ्या उपयोगाचं नाही, मात्र आमच्यासाठी मात्र तू तारणहार आहेस. तुझं नाव आम्हाला तारून नेणार आहे आणि म्हणूनच हे दगड सुद्धा पाण्यावर तरंगत आहेत. तुझ्या नावाची महती तुला माहिती नाही, ती आम्हाला माहिती आहे रामचंद्रा श्रीरामा, असं हनुमंतरायांनी म्हटलं, प्रभू रामाला म्हटलं. आणि अशा तऱ्हेची ती एक कथा आहे. म्हणजे नामाचा महिमा या कथेमधून सांगितलेला आहे. तसंच तुकोबाराय सुद्धा म्हणतात की तुझ्या नावाचा महिमा हा तुला माहिती नाही पांडुरंगा विठ्ठला, तो आम्हालाच माहीत आहे, आम्हीच तो नामाचा महिमा जाणतो. माते तृण बाळा दुधाची ते गोडी, त्याची नये जोडी त्याशी कामा, त्याची नये जोडी त्याशी कामा. म्हणजे आई काय खाते तर गवत. आई कोणाची? माता कोण? गौमाता, गाय. गाय गवत खाते आणि गवत खाऊन दूध देते. त्या दुधाची गोळी, अवीट अशी गोळी कोण चाखू शकते? तिचं वासरू, गाईचं जे वासरू असते त्याच्यासाठी तिला पान्हा फुटतो आणि गाईचं वासरू त्या दुधाची गोळी चाखू शकते. त्या गवत माता खाते, परंतु बाळासाठी मात्र तिच्या स्तनामध्ये दूध निर्माण होते आणि या दुधाची गोळी वासरू चाखू शकते. तिच्या दुधाची गोळी तिच्या कामाची अजिबातही नसते. म्हणजे ज्याचं त्याच्या कामाचं नसते ते दुसऱ्याच्या कामामध्ये येते. ज्याविषयी त्याला प्रेम आहे त्याच्या कामाचं ते असते. जसं भगवंताविषयी भक्ताच्या मनामध्ये प्रेम असते आणि भगवंताच्या मनामध्ये भक्ताविषयी प्रेम असते, म्हणून ते अशी घटना घडून येत असते, असं होत असते. गाईसाठी तृण आणि वासराला मात्र दूध तयार होते. गाईला पाना फुटतो प्रेमापोटी आणि वासरू ते दुधाचा आनंद घेऊ शकते, गाईला मात्र त्याचा काही उपयोग होत नाही. तसंच तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोग तिथे. तुकाराम महाराज म्हणतात, मोत्याचे शिंपले असतात माहिती आहे तुम्हाला. शिंपला जो आहे तो शिंपला जो आहे त्या शिंपल्यामध्ये जीव असतो आणि जेव्हा एखादा वाळूचा कण त्या शिंपल्यामध्ये जातो, मोत्याचे शिंपले वेगळे असतात, तेव्हा त्या भो त्यामधला जो जीव आहे तो जीव काय करतो तर या वाळूच्या कणाभोवती त्याच्या शरीरामधून स्रवणारा द्रव जो आहे तो द्रवाचं वेष्टन घालतो.
आणि वेष्टन चमकदार असते, त्याचा मोती तयार होतो. मोती शिंपल्याच्या शरीरामध्ये मोती तयार होतो. मोत्याचे शिंपले वेगळे असतात आणि वाळूच्या कणाभोवती किंवा बारीक जो कर असतो त्या कणाभोवती ते वेष्टन तयार करतात आणि मग त्यापासून मोती तयार होतो. त्या मोत्याचा उपयोग हा शिंपल्याला काहीच नसतो, शिंपल्यातील जीवाला काहीच नसतो. किंबहुना शिंपला फोडावा लागतो मोती मिळवण्यासाठी. शिंपल्यामधला जीव राहणार आहे का माऊली? राहणार नाही. त्या मोत्याची आणि शिंपल्याची बाहेर भेटही होत नाही. त्या मुक्ताफळाचा, मोत्याचा शिंपल्यातील जीवाला अजिबातही उपयोग होत नाही, त्याची भेट सुद्धा होत नाही माऊली. तसंच संत तुकाराम महाराज म्हणतात की भगवंता पांडुरंगा, तुझ्या नावाची गोडी आम्हीच जाणतो. तुझं नाव किती गोड आहे, त्याचा उपयोग काय? आमच्या मनाचं समाधान ज्यामुळे होते, आम्हाला शांती मिळते, आम्ही सच्चिदानंद आम्हाला प्राप्त होतो, असं संत तुकोबाराय म्हणतात. कशामुळे? तर तुझं नाव घेतल्यामुळे. तुझ्या नावाचा महिमा तुला माहिती नाही, तो आम्हाला आहे. आणि त्यासाठी वेगवेगळ्या उपमा तुकाराम महाराज देतात. जसं कमळाला त्याच्या फुलाचा आनंद घेता येत नाही, त्याचप्रमाणे गाईचं दूध जे आहे ती स्वतः चाखू शकत नाही. गाईच्या दुधाची गोडी गाईला मिळत नाही, त्या मातेला मिळू शकत नाही. त्याच्या वासराच्या ते कामाचं असते, त्याच्या वत्साच्या ते कामाचं असते. त्याचप्रमाणे शिंपल्यामधल्या मोती जो आहे तो त्या शिंपल्याच्या अजिबातही कामाचा नसतो. हे वेगवेगळे उदाहरण महाराजांनी दिले. त्याचप्रमाणे हे विठ्ठला पांडुरंगा, तुझं नाव आहे, तुझ्या नावाची महती तुला माहिती नाही, ती मात्र आम्हाला माहिती आहे. ती अवीट आहे, मंगळ असं आहे आणि त्याची गोडी आम्ही चाखत असतो. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी. त्या अभंग पुन्हा एकदा पाहूया. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगत असे. तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो, आम्ही तुझे प्रेम सुख जाणो. माते तृण बाळा दुधाची ते गोळी, ज्याची रय जोडी त्याशी कामा. तुका भले मुक्ता फळ शिंपी पोटी, तुका भले मुक्ता फळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोगतीये, नाही त्याची भेटी भोगतीये. तेव्हा असा हा सुंदर असा अभंग माऊली आपण पाहिला. तेव्हा आवडल्यास लाईक शेअर करा, चूक असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. तसंही काही सुधारणा पाहिजे असल्यास किंवा तुम्हाला जे वाटते हे पाहिल्यानंतर ते कॉमेंट बॉक्समध्ये माझ्यासाठी लिहा. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय राम.